हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल KK Landge व्लॉगमध्ये. तर आज माझ्या घरी आहे सुवासिनींचं भोजन आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम.
सर्व मैत्रिणी.
सकाळीच माझ्या मदतीला आल्या होत्या. कोणी रांगोळी काढली, कोणी आमटी केली, कोणी भजी तळली, कोणी पुरणपोळ्या लाटल्या, कोणी भाजल्या, कोणी पुरण केलं. असं वेगवेगळ्या प्रकारची कामं सर्वांनी मिळून केली. इव्हन सर्वांनी कोणी ताटं बनवली सुवासिनींसाठी. तर सर्वांनी मला मदत केली आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम मी करू शकले. त्यांची खूप मला मदत झाली आणि अशा मैत्रिणी असेल तर आपण कोणताही कार्यक्रम सक्सेसफुली करू शकतो. त्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. आमची कुलदेवता तुळजापूरची आई भवानी आहे, तर त्यांच्या मी ह्या सवासणी जेवू घालत आहे. तर सर्वात पहिले मी देवीची पूजा केली आणि ओटी भरून नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग मी सुवासिनींचे पाय धुवून त्यांना मग हळदी कुंकू लावत आहे. सुवासिनींसाठी आपण पारंपरिक पद्धतीचं जेवण बनवलं आहे, ते म्हणजे पुरणपोळी, सार, भात. कोणी साराला कटाची आमटी म्हणतं, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावे आहे. तर आमच्या इकडे सार म्हणतो आणि त्याबरोबर गुळवणी, भजी, कुरडई आणि मेथीची भाजी. तर भरपूर ठिकाणी सवासणी जेवणासाठी मेथीची भाजी केली जाते. तर हा कार्यक्रम सवासणींचा आम्ही 12च्या आत, आमच्या इकडे ही पद्धत आहे की 12च्या आत सवासणींना जेवायला द्यायचं. त्यामुळे मग आम्ही 12च्या आतच आमचा सर्व स्वयंपाकाचा कार्यक्रम उरकून सुवासिनींना जेवायला दिले. बघू शकता, आता पुन्हा त्यांना हळदी कुंकू लावून मग ते जेवणाला सुरुवात करायची.
सर्व सुवासिनींनी आनंदाने भोजन केले, आशीर्वाद दिले आणि अशा प्रकारे आपला कार्यक्रम खूप आनंदात पार पडला. या कार्यक्रमानं घरात आनंद, शांती आणि सौख्य आणलं आहे आणि हीच खरी आपली संपत्ती.
काय चालत नाही हिरवं.
तर मंडळी, तुम्हाला हा आजचा कार्यक्रम कसा वाटला ते नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूच आपण अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching.